नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. शिक्षकांचे जिल्ह्याअंतर्गत बदल्यांचे परिपत्रक काढलेले आहे. तर कशाप्रकारे शिक्षकांच्या जिल्ह्याअंतर्गत बदल्या होणार आहेत, काय आहे संपूर्ण बातमी, चला तर पाहूया. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांचे परिपत्रक काढले. राज्यातील कोकण विभाग वगळून इतर सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांना प्रारंभ झाला असून 25 मार्चपासून शिक्षकांची बदलीसाठी अर्ज भरण्याची संगणकीय प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. जिल्ह्यांतर्गत बदल्याबाबत ग्रामविकास विभागाने 8 मार्च रोजी परिपत्रक काढले आहे. त्यानुसार बदली पात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, निव्वळ रिक्त जागा, अनिवार्य रिक्त जागा यांच्या याद्या 19 मार्चपर्यंत प्रसिद्ध करण्याच्या सूचना ग्रामविकास विभागाने सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिल्या. संगणकीय प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. याबाबत सर्व शिक्षकांना अवगत करण्याचेही परिपत्रकात नमूद आहे. जिल्ह्यांतर्गत बदल्याबाबत 8 मार्च रोजी ग्रामविकास विभागाचे कक्ष अधिकारी स. ना. भंडारकर यांनी परिपत्रक काढले आहे. बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची बदलीस निश्चित धरावयाचे आहे, सेवा 10 वर्ष पूर्ण झाली आहे आणि कार्यरत शाळेत सदर शिक्षकांची सेवा किमान 3 वर्ष पूर्ण झाली आहे, तसेच शिक्षक बदलीस पात्र राहणार आहेत. शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2017 रोजीच्या सुधारित बदली धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या होणार आहेत. राज्यातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 कोकण विभागातील शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या मार्चमध्ये पूर्ण केल्या आहेत. आता उर्वरित 30 जिल्ह्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या होणार आहे. सर्वसाधारण क्षेत्र व अवघड क्षेत्र हे दोन क्षेत्रानुसार बदल्या करण्यात येणार आहेत. जिल्ह्यांतर्गत बदल्यांसाठी सुधारित धोरणही 8 मार्चच्या शुद्धीपत्रकानुसार जाहीर करण्यात आले आहे. बदल्यांसाठी शिक्षकांचे संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4 असे संवर्ग पाडण्यात आले आहेत. 25 मार्चपासून अर्ज भरण्यासाठी पोर्टलवर सुरू होणार आहे.
शासन निर्णयाप्रमाणे बदलीपात्र शिक्षक. 8 मार्च 2019च्या शासन निर्णयानुसार जिल्ह्यांतर्गत बदली 2019साठी खालील शिक्षक पात्र ठरणार आहेत. संवर्ग 1मध्ये मागील वर्षी बदली झालेले सर्व शिक्षक पुढील 3 वर्ष बदली पात्र असणार नाहीत. परंतु मागील वर्षी नकार दिलेले संवर्ग 1मधील शिक्षक व नव्याने संवर्ग 1मध्ये येणारे शिक्षक यावर्षी बदली करू शकतात. मागील वर्षी ज्या शिक्षकांच्या बदल्या संवर्ग 4 झालेल्या नाहीत अशा शिक्षकांच्या या वर्षी नव्याने बदलीपात्र होणाऱ्या शिक्षकांच्या जागेची मागणी करू शकतील. गतवर्षी झालेल्या बदल्यांमध्ये जे शिक्षक पती पत्नी यांची बदली 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर झालेली आहे असे पती पत्नी शिक्षकांना यावर्षी संवर्ग 2 अंतर्गत पती पत्नी एकत्रीकरणचा लाभ मिळणार आहे. अवघड क्षेत्रात 3 वर्षे काम करणाऱ्या शिक्षकांना संवर्ग 3 अंतर्गत बदलीचा विशेष अधिकार मिळणार आहे. जे संवर्ग 4मधील मागील वर्षी बदली झालेल्या शिक्षकांना वगळून उर्वरित बदलीपात्र शिक्षकांच्या जागांची मागणी करू शकतील. गतवर्षी बदलीपात्र असतानाही ज्या शिक्षकांना संवर्ग 1, 2 व 3 किंवा बदलीचा विशेष अधिकार मिळणार आहे ते संवर्ग 4मधील मागील वर्षी बदली झालेल्या शिक्षकांना वगळून उर्वरित बदलीपात्र शिक्षकांच्या जागांची मागणी करू शकतील. गतवर्षी बदलीपात्र असतानाही ज्या शिक्षकांना संवर्ग 1, 2 व 3 किंवा संवर्ग 4मधील सेवा ज्येष्ठ शिक्षकांनी खो दिला नसेल असे सर्व शिक्षक व नव्याने होणारे बदलीपात्र शिक्षक 10 वर्ष सेवा यावर्षी पात्र असतील. जे आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या जागांची रिक्त किंवा जी रिक्त जागांची मागणी करू शकतात. धन्यवाद.